नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
विद्यार्थ्यांनी तणावमुक्त परीक्षेला सामोरे जावे, जिल्हाधिकारी अमोल येडगे. कोल्हापूर, दिनांक दहा रोजी इयत्ता दहावी व बारावीच्या परीक्षा सुरळीत पार पडाव्यात यासाठी जिल्ह्यात कॉपीमुक्त अभियान प्रभावीपणे राबवले जाणार आहे. गैरप्रकार आढळल्यास तात्काळ कारवाई करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या आहेत. जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत परीक्षा सुरळीत पार पडण्यासाठी आवश्यक उपाययोजना ठरवण्यात आल्या. भरारी पथके आणि बैठे तपासणी पथके तैनात करून संवेदनशील परीक्षा केंद्रांवर विशेष लक्ष ठेवण्याचे निर्देश देण्यात आले. परीक्षा केंद्रांशी संबंधित माहिती देणाऱ्या पॉकेट डायरीचे प्रकाशनही यावेळी करण्यात आले. झेरॉक्स दुकाने बंद ठेवण्याची दक्षता घेत परीक्षेसाठी आवश्यक भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्याचे आदेश देण्यात आले. विद्यार्थ्यांनी तणावमुक्त वातावरणात परीक्षेला सामोरे जावे, असे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.